जय जवान जय किसान. समाधान काळे शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहे नवीन नवीन जुगाड. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, शेतकरी राजा हा जगाचा पोशिंदा आहे. तो जगला तरच जग जगेल. शेतकरी बांधवांचा व्यथा, दैनंदिन जीवन दाखवण्याचा आमचा हेतू. मोटर का जळते? मोटर या पट्ट्या आहे मित्रांनो, या पट्ट्यामुळे जर चिटकल्या तर जळते. पट्ट्या फक्त 60 रुपयाच्या भेटतात मित्रांनो, पण 3000 रुपयाचा खर्च वाचवते मित्रांनो. म्हणायला 60 रुपयाच्या पट्ट्या आहे मित्रांनो, पण 3000चा खर्च वाचवते मित्रांनो. बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहीत नाही की आपली मोटर का जळते. मोटरच्या पट्ट्या चिटकल्या समजून जायचं की मोटर जळेल. दोन फ्यूज एखाद्या वेळेस दोन फ्यूज येतात व ॲटोवर मोटर उठली तर पट्ट्या सुटत नाही. पट्ट्या न सुटल्यामुळे आपली मोटर जळते मित्रांनो. 60 रुपयाच्या पट्ट्या मिळतात तर 60 रुपयाच्या पट्ट्या मिळतात, पण वाचवतो 3000 रुपये खर्च शेतकऱ्याचा. बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहीत नाही की मोटर का जळते.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, पट्ट्यांना बदलावल्यामुळे motor जळण्याचं कारण. जर पट्ट्या बदलवल्या असत्या तर जळली नसती मोटर. बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहीत नसते की दोन फ्यूज आल्यावर मोटर ॲटोवर चालू होऊन जाते किंवा एक फ्यूज गेल्यावर लगेच पट्ट्या सोडत नसते. पट्ट्या न सोडल्यामुळे मोटर जळून जाते.
तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, या 60 रुपयाच्या पट्ट्या नाही बदलावल्या तर मोटर जळते. हे पाहू शकता मित्रांनो तुम्ही, 60 रुपयाच्या पट्ट्या न बदलावल्यामुळे मोटर जळली मित्रांनो. 3000 रुपयाचा खर्च वाचवते मित्रांनो या पट्ट्या. 3000 रुपयाचा खर्च वाचवते. शकता मित्रांनो, एकदम सोप्या पद्धतीने मित्रांनो. हे पहा, हा नट खोलून घ्यायचा आहे. नट खोलल्यानंतर एक काढून घ्यायचा आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता, एकदम सोप्या पद्धतीने आहे. एक काढून घ्यायचं आहे मित्रांनो. आणि काढल्यानंतर हे खाली दाबून, खालच्या साईडला दाबून, हे पाहू शकता मित्रांनो तुम्ही, खालच्या साईडला पट्टी दाबून सोप्या पद्धतीने एकदम पट्टी काढू शकता. पट्टी काढू शकता तुम्ही, किंवा या पट्ट्या घासून घ्यायच्या मित्रांनो. या पट्ट्या न घासल्यामुळे मोटर चिटकते आणि मोटर जळते मित्रांनो.
पट्टी चिटकते, स्टार्टर चिटकते.
पाहू शकता तुम्ही, या पट्ट्या नाही घासल्या तर 3000 रुपयाचा खर्च लागू शकतो मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर शेअर करा, लाईक करा, फॉलो करा.